भंडारा जिल्ह्यातील भंडारा तालुका अंतर्गत असलेल्या खरबी नाका परिसरात शालेय पोषण आहारासाठी आलेला शासकीय माल खरेदी विक्री करण्याचा डाव पोलिसांनी हाणून पाडला. आरोपी अमित विनायक वाघ, वय 39 वर्षे, राहणार विनोबा भावे नगर, नागपूर व अनिल प्रभाकर रणदिवे, वय 34 वर्ष, राहणार नरसाळा, नागपूर या दोन्ही आरोपींनी एकमत करून शालेय विद्यार्थ्यांचा शालेय पोषण आहाराचा तांदूळ हा शासकीय पद्धतीप्रमाणे शाळेत पोहोचविण्याची जबाबदारी होती. या दोघेही आरोपींनी हा शासकीय अन्नधान्य कोणत्याही शाळेत वितरित न करता तथा धान्य वाटप करणारे वाहनामधील GPS यंत्रणा काढून ठेवण्यात आली होती. तसेच वाहनावर शालेय पोषण आहाराचा स्पष्ट फलकही काढून ठेवला व स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आरोपी सुनील गिरेपुंजे, वय 49 वर्ष, राहणार खरबी नाका, तालुका भंडारा यांच्या खरबी खराडी रोडवरील गोडाऊन समोर उभे करून साईबाबा राईस मिल मालक सुनील गिरीपुंजे यांच्यासोबत सौदेबाजी करून विकण्याच्या तयारीत होते. या संपूर्ण प्रकरणाची चुणूक स्थानिक गुन्हे शाखा भंडाऱ्याला लागताच हा मालाची खरेदी विक्री होताना आरोपींना रंगेहात पकडण्यात आले. या ट्रकमध्ये 210 नग तांदळाचे गोण्या, ज्यात प्रत्येकी गोणीमध्ये 50 किलो असा एकूण 10,500 किलो तांदूळ, प्रति किलो 46 रुपये प्रमाणे तांदळाची एकूण किंमत 4,83,000 रुपये व वाहन क्रमांक MH 40 AK 2691, किंमत 10 लाख रुपये असा एकूण 14,83,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदर तिन्ही आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलम 3(7, जीवनावश्यक वस्तू अधिनियम कलम 33, राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम प्रमाणे कारवाई करण्यात आली असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास जवाहरनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व पोलीस अधिकारी करीत आहेत.